Hello friends, welcome to our channel B F C Academy. B F C क्लासेसमध्ये मित्रांनो तुमचे सर्वांचे स्वागत आहे. चला तर मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये सात जुलै दोन हजार चोवीस रोजी झालेला जळगाव जिल्हा पेपर विश्लेषण आजच्या या सेशनमध्ये मित्रांनो आपण करणार आहोत. चला फटाफट मित्रांनो लाईक करायचे, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करून द्यायची बघा लिंक. ओके, चला तर मित्रांनो बघा, जळगाव जिल्हा पोलीस सात जुलै रोजी झालेला पेपर हा आपण मित्रांनो सकाळच्या सेशनमध्ये जवळपास अर्धा घेतला होता मित्रांनो. त्यात लाईट गेल्यामुळे काही प्रश्न राहिलेली होती, ती मित्रांनो या सेशनमध्ये आपण कंप्लीट करणार आहोत. ओके, चला मग जी विद्यार्थी लाईव्ह झालेले आहेत मित्रांनो त्यांनी शेअर करून द्यायचे बघा मित्रांपर्यंत, मैत्रिणींपर्यंत. आणि एकदा मित्रांनो मला कमेंट्समध्ये सांगाल बघा आवाज येतोय की नाही माझा. बघा आवाज येतोय, पिक्चर क्वालिटी क्लिअर आहे. चला तर बघा याच प्रश्नावर आपली लाईट गेली होती मित्रांनो, आपली म्हणजे मित्रांनो आपला सेटअप. ओके, हा याच प्रश्नावरती लाईट आपली ऑफ झाली होती. ओके ना, चला तर मग सांगायचं मित्रांनो याचा आन्सर काय आहे. चला सोडूया. बघा मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला पाहिल्याबरोबर समजणार की एका सांकेतिक भाषेत या शब्दाला असे लिहिल्या जाते तर याला कसे लिहिल्या जाणार, बरोबर, कसा लिहिता येईल, बरोबर. मग आता मित्रांनो या ठिकाणी तुम्ही सहजरित्या पाहू शकता की पी ला लिहिलाय क्यू, पी नंतर क्यू येतो, आर ला लिहिलाय बघा एस, I नंतर बघा जे, व्ही नंतर डब्ल्यू, ए नंतर बी, टी नंतर यू, ई नंतर एफ. म्हणजेच मित्रांनो सरळ सरळ या ठिकाणी दिलं काय एबीसीडी प्रमाणे मित्रांनो की ए नंतर येणार बी, बी असेल नंतर सीच घ्या, सी असेल तर डीच घ्या. ओके, मग मित्रांनो बघा याचा S T S R Q T Q R. Okay, म्हणजे वेगवेगळे आहेत मित्रांनो सर्वांमध्ये. मग आपण फक्त पहिला आणि शेवटचा दोनच बघूया मित्रांनो. आर नंतर बघा काय येतो मित्रांनो, एस येतो. ओके, मग तुमचा एकदा हा एकदा हा, हे दोन तर रॉंग झाले, बरोबर. मग आता लास्ट मध्ये दोघांचा वेगळा आहे. एस नंतर बघा मित्रांनो काय येतो, एस नंतर टी येतो का? ओके, एस टी डन, हाच येणार ना मग एस नंतर टी. ओके, म्हणजे शेवटचा टी क्लिअर आहे, म्हणजे आन्सर बघा ऑप्शन नंबर एक बरोबर असणार आहे मित्रांनो. क्लिअर काय? हा, S P D L T, S P D L T, बस पहिलं बघा, शेवटचं बघा, डन, आन्सर क्लिअर. ओके ना, ओके युवराज व्हेरी गुड. चला पुढचा प्रश्न बघूया. चला तर याचा आन्सर करा मग मित्रांनो. आठ चोवीस चाळीस छप्पन्न बहात्तर अठ्ठ्याऐंशी, तर पुढे काय असणार? आठ आहे, चोवीस आहे, चाळीस छप्पन्न बहात्तर, पुढे अठ्ठ्याऐंशी, त्यानंतर काय असणार आहे? चला याचा आन्सर करा मित्रांनो.
Okay done. तर मित्रांनो बघा सरळ सरळ आठानंतर चोवीस आलाय, चोवीस नंतर चाळीस, चाळीस नंतर छप्पन. बघा किती वाढ झाले मित्रांनो. इथे बघा हे चार किती वाढ होत आहेत मित्रांनो, आठ आहे, नंतर चोवीस, चाळीस, छप्पन्न, बहात्तर आणि अठ्ठ्याऐंशी. तर पुढे काय असणार आहे बघा मित्रांनो, यात वाढतायत तुमच्या समोर बघा दोन आणि हे इकडचे चौदा म्हणजे सोळा वाढले, प्लस झाले सोळा. ओके, इथे बघा चार आणि ते तिकडचे किती आहेत मित्र, इकडचे सहा, तीस, इथे पण सोळा वाढलेत. ओके, इकडे छप्पन्न म्हणजे इथे पण सोळा वाढतायत, इकडे चार ते बारा सोळा, इकडे पण सोळा वाढलेत. ओके, इकडे पण सोळा वाढतायत, मग इथेही सोळा वाढवून द्या मित्रांनो. बघा काय येत आहे आन्सर, आठ आणि सात चौदाशे चार, आठ चार एक आठ नऊ आणि एक दहा, म्हणजे आन्सर पाहिजे बघा किती, तर एकशे चार. ओके, आन्सर पाहिजे एकशे चार. ओके, असं आहे, चालतंय, काय हरकत नाही. ओके, हा, तर आन्सर एकशे चार, ऑप्शन नंबर तीन बरोबर असणार आहे. योगेश व्हेरी गुड, विवा एकशे चार, पृथ्वी एकशे चार, व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड. क्लिअर आहे सर्वांना? चला ऑप्शन नंबर तीन. पुढचा प्रश्न, चला याचा आन्सर करा मित्रांनो. बघा, जर सहा वाजता तास काटा उत्तर दिशा दाखवत असेल तर मिनिट काटा कोणती दिशा दाखवणार? जर सहा वाजता तास काटा उत्तर दिशा दाखवत असेल तर मिनिट काटा कोणती दिशा दाखवणार? चला फटाफट सांगायचे मित्रांनो. युवराज बी व्हेरी गुड मित्रा, व्हेरी गुड. चला अजून अजून फटाफट आन्सर करा, शेअर करा तुमच्या मित्रांपर्यंत, मैत्रिणींपर्यंत. विकास एकशे ऐंशी. किती अंशाचा कोन होणार हे नाही रे मित्रा, किती अंशाचा कोन होणार आहे हे नाही विचारले. या ठिकाणी काय विचारलं आहे, जर सहा वाजता तास काटा उत्तर दिशा दाखवीत असेल तर मिनिट काटा कोणती दिशा दाखवणार? बघा सहा वाजेला सहा जर वाजतात मित्रांनो तर बघा तुमचा तास काटा आणि मिनिट काटा इकडे बारा, इकडे सहा, हा तीन आणि हा नऊ असणार की नाही? मग बघा मित्रांनो सहा वाजतात ना, सहा वाजेच्या वेळेला तुमचा मिनिट काटा असतो बारा वरती आणि तास काटा असतो सहा वरती, बरोबर? तास काटा सहा वरती, मिनिट काटा बारा वरती. यांनी सांगितलंय की जर सहा वाजता तास काटा उत्तर दिशा दाखवत असेल, उत्तर दिशा म्हणजेच मित्रांनो कसं बघा या ठिकाणी सरळ सरळ तुम्हाला हा उत्तर, हा दक्षिण, हा पूर्व आणि हा पश्चिम. सो सहज सोपा आहे बघा मित्रांनो. जर बघा या ठिकाणी यात दिशा चेंज झाली बघा कसे, तर आपण याला असं बघा या प्रकारे असं आहे बघा. तास काटा जर उत्तर दिशा दाखवतो तर त्याच्या विरुद्ध मिनिट काटा जातोय, बरोबर. कुठे जातो? विरुद्ध दिशेला जातो, म्हणजे तो दक्षिणेला असणार. जर तो उत्तर दाखवतो तर दक्षिणेला, त्यांनी जर पूर्व दाखवली असती तर तो पश्चिमेला. ओके ना, कळतंय ना मित्रांनो. जर तो बघा तो पूर्व दाखवत असेल तर पश्चिमेला, पश्चिम दाखवत असेल तर पूर्वेला, दक्षिण दाखवत असेल तर उत्तरेला, विरुद्ध दिशा चाललं जायचं. यांनी सांगितलंय उत्तर दिशा दाखवताय, तासाला मिनिट, मिनिटला तास मानलं तर उलट उलट होऊन जाईल. ओके, म्हणजे आन्सर बघा कोणती दिशा दाखवताय काटा, कोणती दिशा दाखव, काटा उत्तर दिशा दाखवत असेल तर मिनिट काटा कोणती, हा तास, तर मिनिट काटा कोणती दाखवणार मग तास काटा जर उत्तर दाखवतो तर मिनिट काटा तुमची दक्षिण दिशा दाखवणार मित्रांनो. ओके, विरुद्ध दिशेला असणार. सहा वाजता तास काट्याची डायरेक्शन आणि मिनिट काट्याची डायरेक्शन ही विरुद्ध असते. ओके, चला पुढचा प्रश्न, याचा आन्सर करा. खूप सोपी प्रश्नपत्रिका होती मित्रांनो. ओके, जळगाव जिल्ह्यामध्ये Shiva very good, Vikas, Nitin, Prithvi very good, Umesh, Yogesh very good मित्रांनो. चला पुढचा प्रश्न आलाय बघा, याचा आन्सर करा. चार नऊ सोळा पंचवीस छत्तीस पुढे काय येणार बघा मित्रांनो, पाहिल्याबरोबर आन्सर करू शकतात तुम्ही, सोडवायची गरज देखील नाही. उद्या ज्यांचा ज्यांचा पेपर त्यांना खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. ओके, चला आलंय का मित्रांनो आन्सर? आलंय आन्सर. ओके, योगेश म्हणतोय सात गुणिले सात. ओके, चंद्रकांतन एकोणपन्नास. Okay, very good. चला तर मित्रांनो बघा सरळ सरळ काय आहे इथे, चार नऊ सोळा पंचवीस छत्तीस, म्हणजे या ठिकाणी काय आहे, वर्गसंख्या आहे. वर्गसंख्या आहे, मग छत्तीसच्या पुढची वर्गसंख्या कोणती, तर एकोणपन्नास. छत्तीसच्या पुढची वर्गसंख्या आहे तुमची एकोणपन्नास. आन्सर आहे ऑप्शन नंबर एक बरोबर असणार आहे. Okay, clear, very good. पुढचा प्रश्न मित्रांनो, पुढचा प्रश्न, चला याचा आन्सर करा. शंभर, एकशे तीन, एकशे नऊ, एकशे अठरा, एकशे तीस, एकशे पंचेचाळीस, प्रश्नचिन्ह, एकशे चौऱ्याऐंशी, तर पुढे काय असणार आहे मित्रांनो? चला याचा आन्सर करा. Very good Umesh, Nitin, Prithvi, Vikas where आहेत, very good. Somesh, Ganesh very good, very good.
डन. चला बघूया एकशे बासष्ट. ओके चला बघा बघा मित्रांनो, पहिली संख्या तुमची शंभर आहे, दुसरी एकशे तीन आहे, तिसरी एकशे नऊ आहे, चौथी संख्या एकशे अठरा, नंतर आहे एकशे तीस, पुढे दिलंय एकशे पंचेचाळीस, नंतर तुमचा प्रश्नचिन्ह त्याला एक लिहूया आणि एकशे चौऱ्याऐंशी आहे. ओके तर मित्रांनो बघा या ठिकाणी वाढ काय आहे चेक करूया. बघा याच्यात प्लस झाले बघा तीन ने प्लस झाले, यात प्लस झाले बघा सहा ने प्लस झालाय, यात प्लस बघा नऊ नऊ अठरा म्हणजे इथे नवाने प्लस झालाय, इथे बघा हे दोन वीस आणि म्हणजे बारा प्लस झालेत. ओके इकडे पंधरा प्लस झालेत. ओके म्हणजे इथे बघा काय प्लस होणार, तीन सहा नऊ बारा पंधरा, मग इथे अठरा प्लस झाले पाहिजे. ओके आणि पुढे किती प्लस झाले पाहिजे, अठरा नंतर एकवीस. चेक करूया बघा, अठरा जर प्लस केले आठ पाच तेराशे तीन आठशाला एक, तीन चार आणि एक पाच आणि एक सहा आणि तो एक एकशे त्रेसष्ट आणि एकशे त्रेसष्ट मध्ये एकवीस प्लस केला तीन आणि एक चार, सहा आणि दोन आठ आणि तो एक चौऱ्याऐंशी येतोय, म्हणजे आन्सर आहे एकशे त्रेसष्ट, ऑप्शन नंबर चार बरोबर असणार आहे. तीनाच्या पाड्याचा फरक आहे मित्रांनो. ओके बरोबर, Yogesh, Vikas very good, Somesh very good मित्रांनो, D okay, Yuvraj very good very good. Clear काय मित्रांनो? ओके चला पुढचा प्रश्न बघूया. चला तर याचा आन्सर करायचं बघा, याचा आन्सर करा. पाच तीन सहा पंचवीस नऊ छत्तीस तीस बारा प्रश्नचिन्ह पुढे काय असणार? Okay hello hello welcome welcome. चला फटाफट लाईक शेअर सबस्क्राईब करून घ्यायचंय, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करून द्यायचं आहे मित्रांनो, फटाफट शेअर करा बघा. डी म्हणताय, ओके काय हरकत नाही. चला बघा अजून फटाफट आन्सर करा मित्रांनो. छान आलंय आन्सर बेचाळीस, उमेश व्हेरी गुड. चला बघूया बघा तर मित्रांनो बघा या ठिकाणी सरळ काय केलंय बघा, या दोघांची प्लस केली असं मला वाटते. ओके काय झाले दोघांची प्लस, पंचवीस पाच तीस नऊ तीन बारा छत्तीस आणि सहा बेचाळीस, डन. एवढंच केलंय. काय झालं या दोघांची प्लस, पाच आणि पंचवीस तीस, तीन आणि नऊ बारा, सहा आणि छत्तीस बेचाळीस, डन. ऑप्शन नंबर एक बरोबर असणार आहे, ऑप्शन नंबर एक. ओके ना, सोपं आहे ऑप्शन नंबर एक. चला पुढचा प्रश्न, याचा आन्सर करा. चला.
एका घड्याळात चार वाजून तीस मिनिटे झाली आहे, त्यावेळी मिनिट काटा व तास काटा यांची अदलाबदल केली असता किती वाजतील, किती वाजणार? ओके, तोपर्यंत घड्याळ काढून घेऊ. चला काय हरकत नाही. बघा बारा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. ओके बघा मित्रांनो, आता या घड्याळीमध्ये लवकर लवकर घ्या. ओके, विकास होईल रे मित्रा, टेन्शन घेऊ नको, होतील होतील, ओके होतील, टेन्शन नको घेऊ. बघा मग आता या ठिकाणी बघा मित्रांनो काय सांगितलंय, घड्याळात चार वाजून तीस मिनिटे, चार वाजून तीस मिनिटे, तीस मिनिट म्हणजे मिनिट काटा या ठिकाणी झाला बघा मित्रांनो. तास काटा चार वाजून तीस म्हणजे या ठिकाणी येणार हा तास काटा, बरोबर. ओके, मग आता मित्रांनो यांनी काय सहा वाजून वीस मिनिटे, ओके यांनी काय सांगितलंय बघा, यांनी सांगितलंय मित्रांनो की जर त्यावेळी मिनिट काटा व तास काटा यांची अदलाबदल केली, बघा जर मिनिट काटा मी या ठिकाणी ठेवला आणि या ठिकाणी तास काटा सांगितला तर बघा मित्रांनो किती वाजून किती मिनिटं व्हायला पाहिजे. तर बघा सरळ सरळ सहा वाजून मित्रांनो वीस, बघा इथे तुम्हाला वीस दिलंय, सहा वाजून वीस होणे शक्य नाही. बघा पाच, दहा, पंधरा, वीस या ठिकाणी वीस मिनिटं होतात, बरोबर. तो थोडा पुढे गेलाय मित्रांनो, बावीस पर्यंत गेलाय. ओके ना, किती पर्यंत गेलाय, बावीस पर्यंत गेलाय, बावीस ते साडे बावीस पर्यंत जातो. म्हणजे यापैकी नाही हे आन्सर पाहिजे होत मित्रांनो या ठिकाणी, बरोबर. बरेचसे विद्यार्थी करू शकतात ना, चार वरती नाही ना, साडेचार वाजतात तेव्हा मला सांगा तास काटा चारावरती असतो का? ओके, साडेचार वाजतात तेव्हा तास काटा त्याच्या चारावरून सोडून चार आणि पाचाच्या मध्ये असतो मित्रांनो. मग चार आणि पाचाच्या मध्ये काही मिनिटं व्हायला हवी आहे, बरोबर. म्हणजे याचा आन्सर मित्रांनो यापैकी नाही हे पण असायला पाहिजे आहे ना, पण आयोगाने याला डन करून दिले मित्रांनो. तुमची जी क्वेश्चन शीट आहे ना, क्वेश्चन, ओके हा, त्यामध्ये सहा वाजून वीस मिनिटं दिलेली आहे. ओके हा, नाही राईट नाही, सहा वाजून बावीस मिनिटं पाहिजे मित्रांनो, या ठिकाणी सहा बावीस पाहिजे, तेवीसवा कंप्लीट नाही आहे अजून. ओके, तेवीसवा कंप्लीट आहे का नाही, कारण तुमचा जो हा तास काटा झाला आणि मिनिट काटा या ठिकाणी आहे ना. ओके ओके फ्रेंड्स, कळतंय क्लिअर? हा थोडाफार. मग आता हे पण डन चालेल आणि यापैकी नाही याच्या जागेवर जर मित्रांनो वेगळं काही असतं, समजा या जागेवरती सहा वाजून तीस मिनिटं असे काहीतरी ऑप्शन असते तर तुमचं याला राईट करायला काही हरकत नाही, पण या ठिकाणी ऑप्शन यापैकी नाही दिलंय म्हणून मित्रांनो या ठिकाणी हा गोंधळणारा प्रश्न आहे एवढं मला वाटतंय मित्रांनो. ओके, चला बघा पुढचा प्रश्न. चला याचा आन्सर करायचंय. त्यात यापैकी नाही असल्यामुळे गोंधळ होणार, बाकी क्लिअर. ओके, यापैकी नाही या प्रश्नामुळे गर आन्सरमुळे गडबड होते. जर ते नसतं तर आपण सहजरित्या सहा वीस ला क्लिक करून गेलो तरी तुम्हाला मार्क्स मिळणार होती. पण आता या वेळेला ज्यांनी सहा वीस केले त्यांना मार्क्स द्यायची की यापैकी नाही यांना मार्क्स द्यायची. ओके, चला या अंकमालिकेत एक्स हे अक्षर किती वेळा आले आहे ज्याच्या अगोदर वाय हे अक्षर आहे? एक्स अक्षर शोधायचं आहे की ज्याच्या आधी वाय अक्षर असलं पाहिजे. ओके, एक्स हे असं अक्षर शोधा की ज्याच्या आधी वाय हे अक्षर असले पाहिजे. बघा आहे का, आहे का? बघा मित्रांनो, एक्स हे अक्षर किती वेळा विचार विचारले आहे, विचार किती वेळा आले आहे ज्याच्या अगोदर वाय हे अक्षर पाहिजे. बघा वाय पाहिजे एक्सच्या आधी. बघा एक्सच्या अगोदर बघा इथे आहे का? आहे, यस. इथे वाय नाही, इकडे वाय बघा हे इथे पण आहे. ओके, इथे पण आहे, पुढे बघा नाही. ओके, बघा मग किती ठिकाणी बघा या ठिकाणी आहे वाय आहे, वाय नंतर एक्स येतोय. ओके, परत वाय नंतर झेड आहे, वाय नंतर एक्स इथे येतोय, वाय नंतर एक्स इकडे येतोय मित्रांनो. ओके, म्हणजेच वाय हे अक्षर वाय वाय नंतर एक्स असणारे अक्षर किती वेळा? तीन वेळा. आन्सर ऑप्शन नंबर तीन मित्रांनो. ओके, ऑप्शन नंबर तीन बरोबर असणार आहे. ओके, क्लिअर आहे, व्हेरी गुड. चला बघा पुढच्या प्रश्नाकडे, याचा आन्सर करा मित्रांनो. तीन वाजता मिनिट काटा व तास काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन असेल? तीन वाजता मिनिट काटा व तास काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन असणार आहे? चालतंय चालतंय, काय हरकत नाही. बघा तीन वाजता मिनिट काटा व तास काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन बनतो? Devil ninety degree. Very good मित्रा, व्हेरी गुड. विकास नव्वद, उमेश एकशे ऐंशी. नाही रे मित्रा, नाही, गडबड करू नका. बघा तीन वाजतात, बघा पोझिशन समजून घ्या. तीन वाजले तर बघा तुमचे या प्रकारे होणार, इथे बारा, इकडे तीन, बस इथे तीन वाजले म्हणजे मिनिट काटा इथे, तास काटा इथे, किती अंशाचा कोन बनतो? नव्वद अंशाचा. ऑप्शन नंबर दोन बरोबर असणार आहे. Okay, very good. चला पुढचा प्रश्न.
चला तर याचा आन्सर करा आता. जर तीन अधिक चार बरोबर बारा, चार अधिक चार बरोबर सोळा, तर तीन अधिक तीन बरोबर किती असणार? चंद्रकांत दोन, व्हेरी गुड. युवराज एक, ओके नऊ, okay very good very good. चला पटापट आन्सर करा मित्रांनो. सोमेश नऊ, व्हेरी गुड मित्रा, डन. ओके चला बघूया. बघा मित्रांनो काय सांगितलंय, तीन अधिक तीन अधिक चार बारा होतो का? तीन गुणिला चार बारा होतो बघा, हो ना. ओके चार अधिक चार सोळा, नाही चार गुणिला चार सोळा पाहिजे. ओके तिकडे तीन अधिक तीन नाही, तीन गुणिला तीन करावं लागेल, काय मिळणार नऊ. डन, ऑप्शन नंबर एक बरोबर असणार आहे. ओके क्लिअर आहे मित्रांनो, व्हेरी गुड. चला बघा पुढचा प्रश्न, पुढचा प्रश्न मित्रांनो याचा आन्सर करायचा. लवकरच मित्रांनो तुमच्यासाठी पुढील पोलीस भरतीच्या पुढील पोलीस भरतीसाठी मित्रांनो नवीन बॅच बनलेली आहे. ओके लवकरच तुम्हाला मित्रांनो लाईव्ह स्वरूपात नवीन बॅच ओके मिळणार आहे. त्यासाठी मित्रांनो आपले जे बी एफ सी अकॅडमी नावाचं ॲप आहे बघा मित्रांनो, सरळ सरळ बघा B F C academy, okay B F C academy नावाचं मित्रांनो ॲप आहे, हे ॲप डाउनलोड करून घ्यायचं आहे मित्रांनो. ओके जी नवीन विद्यार्थी आहेत मित्रांनो, ज्यांचे एज नाही आहेत या वर्षी मित्रांनो, जी विद्यार्थी बसले त्यांच्यासाठी बेस्ट ऑफ बेस्ट असणार. ओके हा चला एकशे चौवेचाळीस म्हणताय. चला बघूया. बघा मित्रांनो काय सांगितलंय, एक दोन तीन छत्तीस, दोन तीन चार एक्क्याऐंशी, तीन चार पाच किती. बघा मग मित्रांनो बघा प्लस करूया, एक आणि दोन तीन, तीन आणि तीन सहा, सहाचा वर्ग छत्तीस, डन होत आहे. इकडे दोन आणि तीन पाच, पाच आणि चार नऊ, नवाचा वर्ग एक्क्याऐंशी, क्लिअर. मग इथे तीन आणि चार सात, सात पाच बारा, मग बाराचा वर्ग करायचा एकशे चौवेचाळीस, done, very good. Option number किती रे मित्रांनो तीन. ओके ऑप्शन नंबर तीन बरोबर असणार आहे. ओके ना, बघा सोल्युशनसाठी मित्रांनो जास्त टेन्शन घ्यायचं काम देखील नाहीये या ठिकाणी. ओके चला पुढचा प्रश्न, याचा आन्सर करा मित्रांनो. चोवीस आठ बत्तीस सोळा चाळीस चौसष्ट छप्पन्न अठ्ठेचाळीस या संख्या चढत्या क्रमाने लावल्यास अंक मालिकेचे पुढे येणारे पद कोणते असणार आहे? सोमेश, विकास, व्हेरी गुड मित्रांनो. निखिल, नितीन, राजश्री, ओमकार, very good.
ओके बघा काय चोवीस आठ बत्तीस सोळा चाळीस चौसष्ट छप्पन अठ्ठेचाळीस या संख्या चढत्या क्रमाने लावल्यास अंक मालिकेत पुढे येणारे पद कोणते? चढत्या क्रमाने म्हणजे सर्वात लहान बघा पहिले घेऊया आठ. ओके, त्यापेक्षा मोठी कोणती आहे? सोळा. डन. त्यापेक्षा मोठी कोणती संख्या? चोवीस आहे. ओके चोवीस. ओके, त्यापेक्षा मोठी संख्या चोवीस नंतर बत्तीस आहे. Okay done. बत्तीस नंतर मोठी संख्या चाळीस आहे. डन. चाळीस नंतर मोठी संख्या अठ्ठेचाळीस आहे. डन. पुढचे अठ्ठेचाळीस नंतर छप्पन्न आणि छप्पन्न नंतर चौसष्ट. ओके, मग आता बघा काय आहे आठ सोळा चोवीस बत्तीस चाळीस अठ्ठेचाळीस म्हणजे आठाचा पाडा आहे. आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ तीन चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पंचेचाळीस, आठ सहा अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस छप्पन, आठ आठ चौसष्ट, आठ नऊ बहात्तर येणार ना पुढचा, आठ नऊ बहात्तर. क्लिअर काय मित्रांनो? म्हणजे सरळ सरळ इथे आठाला एकाने गुणला, आठाला दोनाने गुणला, आठाला तीनाने, आठाला चाराने, आपल्याला आठाला नवाने गुणायचं आहे. आठ नऊ बहात्तर, आन्सर डन. क्लिअर मित्रांनो? ऑप्शन नंबर किती? ऑप्शन नंबर एक बरोबर असणार आहे. ओके क्लिअर आहे, ऑप्शन नंबर एक बरोबर असणार आहे. तर मित्रांनो बघा ही ब्रह्मास्त्र बॅच होती मागच्या आपल्या मागच्या पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांसाठी बेस्ट ऑफ बेस्ट ठरलेली बॅच मित्रांनो. यामध्ये हा यामध्ये मित्रांनो आपण या दोन हजार तेवीस मध्ये विचारलेल्या पेपर विश्लेषण पण केले. सात मध्ये विचारलेले जवळपास आठ ते दहा पेपर, आठ ते दहा पेक्षा जास्त पेपर विश्लेषण झाले. ओके, तेरा तारखेचे पण बरेचसे पेपर आपण घेतलेत मित्रांनो, सर्व यात अवेलेबल करून दिलेत. सोबत बघा चॅप्टर वाईज आणि टाईप वाईज मित्रांनो या आधी आयोगाने घेतलेले प्रश्न आणि बघा ब्रह्मास्त्रमधले मित्रांनो डायरेक्ट नाईन्टी प्लस क्वेश्चन मित्रांनो आलेले आहेत आपल्या ह्या ब्रह्मास्त्र बॅचमध्ये घेतलेली. आतापर्यंतच्या विद्यार्थ्यांना चेक करा मित्रांनो ब्रह्मास्त्र बॅचमधले. आणि टफ प्रॅक्टिस होण्यासाठी राणे सरांच्या पुस्तकाचं विश्लेषण दिलंय ह्या एका पॅकेजमध्ये. आता मित्रांनो जर तुमचे पेपर थोडे लांब असतील, तुम्हाला ही प्रॅक्टिस करायची असेल तर पाचशे नव्याण्णवचा कोर्स तुमच्यासाठी तीनशे नव्याण्णव मध्ये अवेलेबल करून दिलाय मित्रांनो. ओके, त्यासाठी करायचं काय, सरळ सरळ बी एफ सी अकॅडमी नावाचं ॲप आहे ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. ओके, आणि प्ले स्टोअरला जाऊन ते डाउनलोड केल्यानंतर तेथून तुम्ही मित्रांनो या प्रकारचे थंबनेल दिसेल, जॉईन करू शकता. ओके, आणि नवीन न्यू बॅच पण मित्रांनो लवकरात लवकर तुमच्यासाठी अवेलेबल करणार आहोत आपण. ओके, त्यासाठी बनून राहायचं आपल्या बी एफ सी अकॅडमी ह्या ॲपवरती. आणि मित्रांनो ही एक अशी बॅच आहे तुमच्यासाठी की यामध्ये नऊ महिन्याचा कालावधी असा आहे की आज जॉईन करणार, इथून तुमचे पुढचे नऊ महिने तुम्हाला मिळणार मित्रांनो. ओके, हा ओमकार पाचशे नव्याण्णवचा कोर्स तीनशे तीनशे नव्याण्णव मध्ये चारशे मध्ये अवेलेबल करून दिलाय. ओके, हा रेल्वेसाठी पण मित्रांनो बेस्ट ऑफ बेस्ट असणार आहे. बघा आता ही नऊ महिन्याची बॅच जी आहे मित्रांनो ऑल इन वन, म्हणजे या आधी मी जेवढाही डाटा घेतलाय तेवढा यात प्रोव्हाइड होतोच होतो, पण नवीन कोर्स जेवढेही येतात नऊ महिन्यांमध्ये या सर्व कोर्सेसमध्ये तुम्हाला अवेलेबल करून दिल्या जातात. आणि आठशे नव्याण्णव रुपयाचा कोर्स तुम्हाला सहाशे एकोणपन्नास रुपयामध्ये सध्या अवेलेबल आहे मित्रांनो. आणि तुम्ही रेल्वेची तयारी करत असाल तर महाले सरांच्या तुमच्यासाठी लेक्चर्स बेस्ट ऑफ बेस्ट आहेत. आपण पॅकेज मित्रांनो दोनशे नव्याण्णवचा तुम्हाला एकशे नव्याण्णव मध्ये अवेलेबल केला आहे. सोबत बघा राणे सरांचं पुस्तक आहे, याचे देखील विश्लेषण तुम्हाला अवेलेबल आहे तीनशे नव्याण्णवचे दोनशे नव्याण्णव मध्ये. त्यासाठी बघा मित्रांनो हा ऑफर मर्यादित कालावधीसाठी आहे, ग्रुप डी वगैरे सर्वांसाठी बेस्ट ऑफ बेस्ट असणार. आणि लवकरच आपण रेल्वेची पण मित्रांनो एक बॅच घेणारच आहोत. ओके, रेल्वेसाठी सुद्धा एक बॅच आपल्या याच्यावर चालणार मित्रांनो, आणि त्यात तुम्हाला गणित बुद्धिमत्ता क्लिअर करून दिली जाईल. अशी आपण एक रेकॉर्डेड आणि लाईव्ह पण, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड, हो लाईव्ह पण आहे आणि रेकॉर्डेड पण आहे, दोन्ही पद्धतीच्या बॅचेस आहेत मित्रांनो. ओके, तर त्यासाठी तुम्हाला बीएफसी अकॅडमी नावाचं ॲप डाउनलोड करून घ्यावं लागेल. बीएफसी अकॅडमी नावाचं युट्यूब चॅनल आहे, त्यावरती देखील जास्त म्हणजे भरपूर सारा कंटेंट आपण फ्रीमध्ये प्रोव्हाइड करून दिलाय मित्रांनो तुमच्यासाठी. ओके, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन प्रेस करून द्यायचे. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. व्हिडिओ कसे वाटतात मित्रांनो कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवायचे. आणि जाताना का होईना मित्रांनो एकदा लाईक नक्की करून द्या, तुम्हाला आवडत असतील तर लाईक करून द्यायचे मित्रांनो. ओके, चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या नवीन उदाहरणांसोबत. Thanks for watching this video friends. Okay, thank you, bye, best of luck.